तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज उशीर झाला देवपूजा करायला आणि माझी पूजा करून झालेली आहे. अजून हार आला नाही कारण अंशूचे पप्पा आले नाही हार घेऊन, त्यामुळं हार घातला नाही आहे देवाला. तर चला मग. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळ्यांचं असं म्हणणं होतं की व्लॉग बनवत नाहीस, व्लॉग बनवत नाहीस. तर त्याचं कारण पण तसं आहे की वेळच मिळत नाही. आज अंश शाळेला गेला, आज गुरुवार आहे मेन म्हणजे, आणि गुरुवार असल्यावरती मला वेळच नाही मिळत, तर पूजा वगैरे आवरत स्तवर. तर आज अंशची गाडी साडेसातच्या ऐवजी सात दहालाच आली. आज उठायला पण उशीर झाला, मला उठायला सहा वाजले. आणि मेन म्हणजे अंश दोन दिवस शाळेला नव्हता गेला, त्यामुळे उशिरा झोपायचा आणि तोही लवकर उठला नाही. पण आवरलेलं होतं, फक्त पोराला नाश्ता करायला मिळाला नाही. तर चला म्हटलं व्लॉग बनवूया. आज नऊ वाजता ऑफिस टाईम आहे, तरी पण माझं अजून काही आवरलंच नाही आहे. आवरलं नाही म्हणजे अजून नाश्ता बनवायचा आहे. अंश पप्पा यायची वेळ झाली आहे, माझाही चहा पिलीचा आहे अजून. तर चला आता आवरते, चपाती करायची घेतली आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लवकरात लवकर मी ट्रायपॉड घ्यायचा प्रयत्न करेन आणि व्यवस्थित व्हिडिओ म्हणजे असं हलणार नाही व्हिडिओ. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे पीठ मळून ठेवलं, आता चपात्या करून घेते.
सेरेमनी थी ना दीदी, उसमें बहुत भीड़ रही थी, पता नहीं कौन कौन दाढ़ी वाले आए हुए थे, फोन भी नहीं था।
आज तरी हर मोठा आहे की काय होते.
और जेठा बहुत कमीना था, मैंने उसको फोन कर लेने दो, लेकिन नहीं माना।
अगं चाफ्याचा हारच भेटत नव्हता.
कोई नहीं, उसका नाम लिस्ट में टॉप पे रखा मैंने।
आता मला ह्याला ऍडजस्ट करावं लागल. त्याचं काय चाफा नाही, सोन चाफा सांगितलं होतं.
सोनचाफाच त्याला तोड ना.
कुठं ना आलाय, धागा मजबूत आहे. देणार का तोडून?
ये दीदी।
हम्म.
धागा मजबूत. पापा तुम्हाला बरं तोडून द्या. आज का नाही काम करायचा खूप कंटाळा आलाय. आणि ही माझी नवीन बॅटरी नाही, माझी पहिली पहिला चष्मा इथून तुटला म्हणून मी दुसरी फ्रेम लावली त्याला. तर त्यांनी बघायला पण त्रास होतोय असंही, कारण त्याला स्क्रॅच जास्त पडले. मला ह्या डोळ्याला काहीतरी त्रास व्हायला लागले, असं ब्लर दिसायला व्हायला लागले. खूप मोबाईल बघते बाबा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप लोकांचं म्हणणं आहे मी व्हिडिओ बनवत नाही, व्लॉग अपलोड करत नाही, अंशा पप्पाच का करतात? तर मी ठीक आहे, वेळ मिळेना झाला आहे म्हणून व्हिडिओ अपलोड करत नाही आहे. आणि आज म्हटलं गुरुवार आहे आणि गुरुवारचं तर मी खूप बिझी असते, जास्तच वेळच नाही मिळत पूजेत नाही, ह्याच्यातनं नऊ वाजेपर्यंत उरकतच नाही. आणि अंशचं आवरून शाळेला पाठवायचं असतं. आज पहिल्यांदा असं झालं की नऊ वाजता मी माझा चहा पिते, जो मला खूप प्यार आहे.
तर प्रयत्न करत जाईन व्हिडिओ बनवायचा. आणि पे पहिल्या पेमेंटसाठी पण खूप कमेंट येत आहेत, तर मी नक्की व्हिडिओ बनवेन जर झालं पेमेंट तर पहिलं लवकर. पण अजून होणार नाही मला वाटतं महिनाभर, आपण व्हिडिओ बनवले तर होईल. हां, तर किती भारी वाटतं ना असं कोणी म्हटलं की राहू दे काम करायचं, जरा आराम कर. पण शक्यतो बायकांना असं कोणी म्हणत नाही. तर स्वतःसाठीच वेळ स्वतःच काढायचा असतो, म्हणून दहा मिनटं स्वतःसाठी, नऊ वाजून गेलेत तरी. आणि चहा प्यायचा. चला या सगळ्यांनी चहा प्यायला. आणि चला मग नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. आता जास्त मोठा व्लॉग नाही बनवत. Bye bye.